नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
अकोलेत रेशन घोटाळा उघड, सप्लायर आणि पुरवठा शाखेवर गंभीर आरोप. खेतेवाडीच्या परमिटवर अकोलेला रेशन, सामाजिक कार्यकर्त्यांची कारवाईतून घोटाळा उघड. वाळूनंतर रेशन घोटाळा, अकोले तालुक्यात प्रशासकीय भ्रष्टाचाराची मालिका. संदीप शेणकर, सचिन शेटे, नितीन नायकवडी यांनी पकडले रेशनचे वाहन, मोठा आर्थिक गैरव्यवहार उघडकीस. अकोले तालुक्यातील वाळू तस्करीचा भांडाफोड झाल्यानंतर आज पुन्हा एकदा रेशन वितरणात मोठा घोटाळा उघडकीस आला आहे. तहसीलदार सिद्धार्थ मोरे, पुरवठा शाखा व संबंधित सप्लायर यांच्यावर गरीब लाभार्थ्याच्या वाट्याचे रेशन अपहार केल्याचे गंभीर आरोप करण्यात आले आहेत. आज अकोले येथील सामाजिक कार्यकर्ते संदीप शेणकर, माजी नगरसेवक व शिवसेना शिंदे गटाचे नेते सचिन शेटे तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख नितीन नायकवडी यांनी एक संशयास्पद रेशन गाडी अकोले सोसायटीमध्ये खाली करताना रंगेहात पकडली. विशेष म्हणजे सदर गाडीवरील परमिट हे खेतेवाडी रेशन दुकानासाठी होते, मात्र गाडी अकोले सोसायटीत रेशन खाली करत होती. अधिक चौकशीत अकोले सोसायटीला मार्च महिन्याचे रेशन अजून आलेले नव्हते अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे हा शिधा एवढ्या दिवसांपासून कुठे होता याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. सप्लायर, तहसीलदार कार्यालय व गोडाऊन यामधील साठ्याबाबत गंभीर संशय निर्माण झाला आहे. सदर रेशनचा साठा गोडाऊनमध्ये होता का, की तो सप्लायरकडेच ठेवून दिला होता, की तो रेशन काळ्या बाजारात विकून पुन्हा खेतेवाडीच्या नावाखाली आणून अकोले सोसायटीत खाली केला जात होता, हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. संदीप शेणकर यांनी विचारले की परमिट नसताना हा माल गाडीमध्ये भरून सोसायटीत कसा गेला? दोन गाड्यांमध्ये 70 क्विंटल म्हणजेच 140 कट्टे तांदूळ भरले होते. त्यापैकी एक गाडी अकोलेत खाली होत होती, ही अतिशय गंभीर बाब आहे. यावेळी उपस्थित पुरवठा निरीक्षकांनी संपूर्ण प्रकरणाची चौकशी करण्याची ग्वाही दिली. मात्र त्यांची भूमिका संशयास्पद असल्याचे देखील स्थानिकांनी सांगितले. गोडाऊन किपरने देखील मी कोणतेही चलन दिलेले नाही असे स्पष्ट सांगितले. हा सारा प्रकार पाहता अन्नधान्य घोटाळा केवळ एक अपघाती घटना नसून यामागे रचना करून राबवण्यात आलेली आर्थिक फसवणूक असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. या प्रकरणात तहसीलदार, सप्लायर, गोडाऊन किपर व पुरवठा शाखेची जबाबदारी निश्चित करून तातडीने गुन्हा दाखल करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. स्थानिक प्रशासनाने या गंभीर प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अन्यथा व्यापक जनआंदोलन उभारले जाईल असा इशारा देखील नागरिकांनी दिला आहे.
त्या गाडीचा परमिट तुम्ही इथं बोलवा.
साहेब, याला ना बरं का, शहानिशा करा.
कसं आम्ही हल्ला नाही बोलवतो परमिट गाडी.
याला काही नाही, साधा प्रश्न आहे.
काही नका तुम्ही गाडी सोडणार नाही.
जर गाडीला परमिट नसेल, गाडी बाहेर आली तर ज्यांनी गाडी बाहेर आणली त्याच्यावर गुन्हा दाखल करा.
तुम्ही गाडीला सोडून तुम्ही गाडी परमिट बोलवा, ड्रायव्हरला बोलवा.
माल चोरी झाल्याचा गुन्हा दाखल करा.
त्या गाडीचा परमिट बोलवा ना तुम्ही.
4 महिने हा माल होता कुठं?
हलणार नाही पण तो त्या गाडीचा परमिट दाखवा आम्हाला.
माल चोरी झाल्याचा गुन्हा दाखल करा आमच्या देखील.
परमिट त्या गाडीला परमिटच नाही.
जर मार्च महिने
ती गाडी आली कशी इथं? कशी गाडी आली पण तिथं जाऊ द्या, गाडी चोरीची रावसाहेब.
माल चोरी झाली ना याचा अर्थ. माल चोरी झाली तो गुन्हा दाखल करा तुम्ही.
त्या गाडीला परमिट आहे का? दाखवा असेल तर इथं दाखवा.
शहानिशा करा. आता कोणाला इकडे बोलायचे तुम्ही?
त्या आई सोडतो गाडी.
इथं तालुक्याचे तालुक्याचे तुम्ही अधिकारी इथे.
बरं, तुमचं म्हणणं आहे ना साहेब, खेतेवाडीची गाडी आहे.
पंचनामा करून घेतो.
ऐका,
पंचनामा
तुमच्यावर काहीच नाही
तुमचं म्हणणं आहे
करून घ्या तुम्ही.
होत.
ना खेतेवाडीची गाडी आहे, खेतेवाडीचा पास परमिट दाखवा ना आम्हाला.
आम्ही तुमच्यावर काहीच म्हणलं नाही. तुम्ही कशाला मध्ये येता का चेअरमन?
आता इथं आम्ही आहे ना.
तुम्ही वर बसा बरं, आम्ही पाप अधिकारी.
अहो, आता तुम्ही एवढं सांगितले,
नाही, नाही, बरं का,
पाळणार नाही.
माल आलाय की नाही एवढं सांगितलं, बाकी काय बोलायचं?
चला.
बरं का साहेब, आम्हाला आहे ना खेतेवाडीचा पास परमिट दाखवा.
या गाडीचा पंचनामा करून या ड्रायव्हरवर आणि संबंधित यांच्यावर गुन्हा दाखल करा तुम्ही.
नाही, खेतेवाडीचा पास परमिट द्या, लगेच विषय ड्रॉप करू आपण.
मग पुढचं पाहू.
चला, द्या खेतेवाडीचा पास.
घ्या ना परमिट, घ्या इथं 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 इथं.
नाही नाही, इथं बोलवा ना त्यांना.
नाही, आपण तिथं मी पंचनामा करून घेतो तोपर्यंत.
नाही नाही रावसाहेब, इथं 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 नाही नाही
नाही नाही, खेतेवाडीचा पास परमिट.
काय घेणार?
इथं बस, इथं बस. नाही नाही नाही
नाही ना.
तुम्ही इथंच बसा.
इथं इथं
मला
पुढं बोलू आपण काय घेणार?
चला, इथं
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अकोले.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.